1 ऑगस्ट म्हणजेच Lokshahir Sahityaratna डॉक्टर Annabhau Sathe यांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने Pimpri Chinchwad महानगरपालिका व Lokshahir Sahityaratna डॉक्टर Annabhau Sathe जयंती प्रबोधन पर्व समिती Pimpri Chinchwad यांच्या संयुक्त विद्यमाने अण्णाभाऊंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. भक्तिशक्ती येथे असणाऱ्या Lokshahir Annabhau Sathe यांच्या स्मारकावरती ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावेळी या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट दरम्यान ही 5 दिवसाची जयंती अतिशय सांस्कृतिक कार्यक्रमाने आणि विविध मान्यवरांचा, कलाकारांच्या सत्काराने अतिशय ही जयंती गाजली जाते. याचवेळी विधान परिषद सदस्य आमदार अमितजी गोरखे यांनी समाजासाठी नेमकं काय केलं, त्याच्या कार्याचा अख्खा पाढाच त्यांनी आपल्या भाषणात वाचून दाखवला. तसेच काही मान्यवर मंडळींचा देखील, कलाकारांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
अत्यंत आनंदाचा क्षण आहे की या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि भव्य असं स्टेज आणि सगळ्यांचा एकोपा या ठिकाणी निदर्शनास येतोय. मला खास करून इरफान भाईंना सांगायचं आहे की Sahityaratna Lokshahir Annabhau Sathe यांनी खऱ्या अर्थानं Maharashtra गीत म्हणजे पहिलं मराठी गीत जर कोणी लिहिलं असेल तर ते 1950 ते 1955च्या दरम्यान Sahityaratna डॉक्टर Annabhau Sathe यांनी लिहिलं. अण्णाभाऊंच्या जीवनातले अनेक किस्से आहेत. अण्णाभाऊ ज्या वेळेस रशियामध्ये गेले, रशियामध्ये गेल्यानंतर त्यांनी पहिलं वाक्य असं म्हटलं होतं की मी शिवाजी महाराजांच्या भूमीतून या ठिकाणी आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिल्यांदा उल्लेख भारताबाहेर कोणी केला असेल तर तो Annabhau Sathe यांनी केला. त्यामुळं असं हे व्यक्तिमत्व ज्या वेळेस वाढत होतं इरफान भाई, त्यावेळेस त्यांचे अत्यंत जवळचे मित्र होते, त्यांचं नाव होतं शाहीर अमर शेख. आणि अमर शेख आणि अण्णाभाऊंची मैत्री सगळ्यांना माहिती होती आणि दोघांनी मिळून Maharashtra संयुक्त Maharashtra ची चळवळ गाजवली. मला अत्यंत अभिमानानं सांगायचंय, इरफान भाई आणि आमची मैत्री तशीच आहे. दरवर्षी सातत्यानं या ठिकाणी इरफान भाई या कार्यक्रमाला येतात आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना ते मदत करतात. मी जास्त वेळ घेणार नाही. मला कल्पना आहे की आपल्या सगळ्यांनाच या ठिकाणी जो कार्यक्रम आहे तो बघायचा आहे. मगाशी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, या ठिकाणी अनेकांनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. मला त्या सर्वांना सांगायचंय, मगाशी झोंबडे साहेब असतील, जोगदंड साहेब असतील, आडगळे साहेब असतील किंवा बाळासाहेब असतील, या सगळ्यांनी सांगितलं की मागासवर्गीय समाजाचा आवाज खऱ्या अर्थानं कोण तिथं वर्षभर मांडत असेल तर तो अमित गोरखे असं आपण सगळ्यांनी सांगितलं. पण मला असं वाटतं की हा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याची ताकद जर कोणी दिली असेल तर या व्यासपीठाने मला ती ताकद दिली आणि आपण सगळ्यांनी ताकद दिली. आज लक्षात घ्या, आपल्या माणसाला त्या ठिकाणी विधान परिषदेवर निवडून देण्याचं काम त्या आमदारांनी केलं. आमदारांचं मत मला पडलं, मला देवेंद्रजी फडणवीस यांचंही मत पडलं. पण का पडलं तर त्या सर्व आमदारांना तुम्ही निवडून दिलं आणि म्हणून त्यांचं मत मला मिळालं आणि म्हणून मी त्या ठिकाणी आज आमदार म्हणून त्या ठिकाणी गेलोय. आज या ठिकाणी माझी आई या ठिकाणी उपस्थित आहे. माझे वडील कैलासवासी गणपतजी गोरखे या ठिकाणी याच ह्याच्यामध्ये वाढले. मला अत्यंत आनंद होतोय. भाऊसाहेब आडागळे त्यांचे जीवष्ट मित्र होते. मला अजूनही आठवतंय की चाळीत असताना भाऊसाहेब यायचे, पण तेच भाऊसाहेब आज त्या ठिकाणी मी आमदार झाल्यावर मला दम देतील असं वाटलं नव्हतं, पण आधेमध्ये देत असतात. पण तो वडीलकीच्या नात्याचा असतो जोमाडे साहेब, त्यामुळे आपल्याला ऐकून घ्यावं लागतं. तर आज अनेक गोष्टी याच ठिकाणी आहेत, अनेक गोष्टी ज्या घडल्यात, मला खूप आनंद होतोय. कालचाच दिवस मनोजजी, मला या शपथ घेऊन 1 वर्ष पूर्ण झालं. 1 वर्षाच्या कालावधीत मी समाजासाठी, मागासवर्गीय जनतेसाठी काय करू शकलो हे मी 2 मिनिटात आपल्याला सांगणार आहे. पार्टीच्या धर्तीवर आरटी व्हावी यासाठी सातत्याने माझा पाठपुरावा होता. आरटी निर्माण झाली आणि आरटी फक्त निर्माण झाली नाही मित्रांनो, या वर्षी आपल्या समाजाच्या आरटीच्या माध्यमातून 5000 विद्यार्थी MPSC आणि UPSC साठी सिलेक्ट झालेत आणि ते आरटीच्या माध्यमातून येणाऱ्या तीन वर्षामध्ये त्या 5000तले 50 तरी 100% अधिकारी इरफानभाई होतील. हे या आरटीचं कौतुक आहे. आरटीला यावर्षी बाळासाहेब फक्त 50 कोटीचा निधी आणला होता. यावर्षी विधिमंडळात मी आवाज उठवला आणि 200 कोटी रुपये निधी देण्याचं मान्य सरकारने केलं. दुसरा महत्वाचा विषय की आरटीचं ऑफिस पुण्यामध्ये आहे, ते Pimpri Chinchwad आणि पुण्यामध्ये यावं यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करणार आहे. त्याचं कारण असं आहे, माझे 5 वर्ष संपल्यानंतर आपण मला याच व्यासपीठावर विचारणार आहात की 5 वर्षात आमच्यासाठी बाबा तू काय केलंस, त्यावेळेस माझ्याकडे उत्तर असलं पाहिजे की मी या ठिकाणी आरटी आणली, मी या ठिकाणी एखादी सामाजिक भवन केलं, त्यामुळे करणं हे माझं कर्तव्य आहे. महामंडळ सातत्यानं बंद पडत होतं, महामंडळाला चांगला निधी यावा यासाठी सातत्यानं मी प्रयत्न करत होतो. 1 लाखाची योजना आता चालू झाली, 7 लाखाची योजना पण झोंबाडे साहेब चालू झालेली आहे. एवढंच नाही, आता हमी आलेली आहे आणि हमीमध्ये आपण त्या माध्यमातून NSFDC कडे अर्ज करू शकता आणि मॅक्झिमम 25 ते 30 लाखाचं कर्ज विदाऊट बँक देण्याची व्यवस्था याच वर्षी माझ्या पाठपुराव्यामुळे झाली आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला महामंडळाच्या माध्यमातून कुणीही अडवणूक केली की मला लोन मिळत नाही, बँकेने अडवणूक केली. माझं ऑफिस सातत्यानं आपल्यासाठी उभं आहे, या ठिकाणी उघडं आहे शाहूनगरमध्ये. दर शनिवारी जनता दरबार असतो, Maharashtra त प्रचंड गर्दी असते. पण माझी भावना अशी आहे की आपण माझ्याकडे यावं आणि त्या महामंडळाचं कर्ज असेल, इतर काही कर्ज असेल, अनेक लोक या ठिकाणी येतात, काम घेऊन येतात, काम देण्याची माझी धडपड असते, पण त्यातल्या त्यात जी न होणारी कामं आहेत, अनेक लोक म्हणतात की बदली झाली पाहिजे, पण बदल्यांमध्ये अडचणी अशा होतात की त्या खरंच करता येत नाही. मग अशा स्वरूपाची कामं न आणता आपली मुलं उभं राहतील, शिक्षणाची कामं असू द्यात, व्यावसायिक कामं असू द्यात, 100% काम करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होईल. आज लहुजी वस्तांचं स्मारक व्हावं म्हणून धडपड त्या ठिकाणी आम्ही करत होतो, मी त्यात पाठपुरा करत होतो. आज पुण्यामध्ये लहुजी स्मारकांचं स्मारक होतंय, 250 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आज पुण्यामध्ये ज्यावेळेस 2 वर्षानंतर तुम्ही जाल तर सगळ्यात महत्वाचं 40 फुटी पुतळा त्या ठिकाणी तुम्हाला स्मारक दिसेल आणि लहुजींच्या स्मारकाला त्या ठिकाणी दर्शन घेऊनच तुम्हाला पुण्यात जावं लागणार आहे. आज अण्णाभाऊ साठेंचं स्मारक होतंय, त्याची निविदा साधारण 7 ते 8 दिवसामध्ये निघेल. त्याचा पाठपुरावा सातत्यानं करत असताना चेंबूरमध्ये येणाऱ्या महिन्याभरात ते काम चालू होणार आहे, याचाही पाठपुरावा मी करतोय. आज सांगलीमध्ये Annabhau साठेंच्या घराकडे जायला रोडची दुरावस्था होती. आज त्या ठिकाणी माझ्या निधीतनं मी त्या ठिकाणी 20 लाख रुपये दिले. सचिन साठे येऊन मला भेटले. मला आज त्या ठिकाणी जायला वेळ नव्हता. माझे मोठे बंधू अमोल गोरखे त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या हस्ते त्या रोडचं आज उद्घाटन झालं, तेही काम माझ्या हातनं पार पडले. आज सांगली येथे वाटेगाव येथे 5 एकरमध्ये स्मारक व्हावं यासाठी पाठपुरावा चालू होता आणि कालचीच गोष्ट, प्रायव्हेट जागा 5 एकर स्मारकासाठी त्या ठिकाणी मिळाली. माननीय सचिनजी साठे आणि त्या भागातील आमदार माननीय देशमुख यांच्या प्रयत्नांना ती 5 एकर जागा मिळाली आणि ती जागा आता आपल्याला मिळते आणि तिथेही मोठं स्मारक होत आहे. सगळ्यात महत्वाचा विषय, आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक अत्यंत महत्वाची घोषणा केली. त्यासाठी अनेक वर्ष आपण धडपड करत होतो. ती अबकडची घोषणा, त्याचा पाठपुरावा करण्यासाठी गेले वर्षभर मी स्वतः धडपडत होतो. त्याची घोषणा आज माननीय मुख्यमंत्र्यांनी आज पुण्यामध्ये केली आणि मला आवर्जून सगळ्यांसाठी माझं भाषण संपत असताना ती 2 मिनिटाची घोषणा तुम्हाला व्हिडिओवर दिसेल. माझं भाषण संपल्यावर ते व्हिडिओ नक्की ऐका, कारण अबकड आरक्षण झाल्यानंतर आपल्याला अनेक गोष्टी साध्य होणार आहेत, सगळ्यांना नोकऱ्या मिळणार आहेत आणि फक्त एवढंच नाही तर घरोघरी सरकारी नोकऱ्या देण्याचं काम या अबकड आरक्षणाच्या माध्यमातून मिळेल आणि ते माननीय देवेंद्र फडणवीस सरकार आपल्या माध्यमातून करतंय, याचा मला अत्यंत आनंद आहे. अजून एक महत्वाची घोषणा आज माननीय चंद्रकांतदादा पाटलांनी केली. ज्या अण्णाभाऊंनी आपल्या लिखाणातनं अजरामर असं साहित्य निर्माण केलं, त्या Annabhau Sathe यांच्या जयंतीच्या दिवशी हा दिवस वाचन संकल्प दिन म्हणून व्हावा अशी अनेक दिवसापासूनची सगळ्या जाती धर्मातल्या साहित्यांची मागणी होती, साहित्यिकांची मागणी होती. आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर माननीय चंद्रकांत दादा पाटलांनी ती घोषणा केली. पूर्ण भारतात साजरा होणार आहे 1 ऑगस्ट हा दिवस वाचन संकल्प दिन म्हणून साजरा होणार आहे. याचाही GR 8 दिवसामध्ये निघणार आहे. अनेक मागण्या या ठिकाणी झाल्या. पुढच्या वर्षी माझा प्रयत्न असेल की याच 1 ऑगस्टला सुट्टी मिळते का, सुट्टी मिळो ना मिळो, पण ह्या दिवशी संपूर्ण Maharashtra त ड्राय डे झाला पाहिजे, दारूची दुकानं सगळी बंद झाली पाहिजे. यासाठी येणाऱ्या विधिमंडळात, कारण काय होतंय की आपला आनंद एवढा असतो की आनंदात आपण त्या डीजे समोर नाचतो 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 आणि संध्याकाळी आपण आपल्या घरी पोहोचत नाही आणि जो पोहोचतो तो आपल्या बायकोवर राग काढतो. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही होशमध्ये ही जयंती साजरी करावं. कसबे साहेब माफ करा, अशी माझी इच्छा आहे. नाही नाही म्हणजे तर हा दिवस सगळ्यांनी ड्राय डे म्हणून साजरा केला पाहिजे. सुट्टी मिळाली तर आनंदच आहे. आज सोलापूरमध्ये त्या ठिकाणी सगळ्यात मोठी जयंती सोलापूरमध्ये होत असते. त्या सोलापूरच्या जनतेचा मला वर्षभर फोन येत होता की साहेब आम्हाला आमचा जी मिरवणूक निघती ती 10 वाजताच बंद केली जाते. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला 12 वाजेपर्यंत परमिशन मिळते ती आम्हालाही मिळावी. आणि काल त्या तिथल्या SPशी बोलल्यानंतर सोलापूरमध्ये जवळजवळ 100 ते 150 अशा गाड्या लागलेल्या असतात आणि मिरवणूक असतात. ती परवानगी 12 वाजेपर्यंत माझ्यामुळे देण्यात आली. ही एक मोठी घोषणा काल मी करू शकलो. तुम्ही लक्षात घ्या की आज हा अनेक प्रश्न येत आहेत, ते देईल मी. आज मला अत्यंत आनंद होतोय की अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपली सगळी मंडळी आज हा कार्यक्रम घ्यायचा, अधिकाऱ्यांवर प्रेशर आणायचं, आपल्याला हवे ते कार्यक्रम घ्यायचे आणि चांगल्या संख्येने लोक जमवायची, ही तारेवरची कसरत ही सगळी आपली मंडळी करत असतात. थोडा हेवेदावा असतो, पण आज खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यांनी या संयोजकांसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे की त्यांच्या एकोप्यामुळं आज हा मंडपही वाढलेला आपल्याला दिसतोय. पुराणिक साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, यांनाही मी त्यांचे आभार मानेल की थोडं प्रेशर तुम्ही नक्कीच झेलत असाल आमच्या लोकांचं, पण हे प्रेशर समाजासाठी असतं आणि समाजाच्या भावना या खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने याव्यात म्हणून हे सगळं प्रेशर असतं. दुसरी अत्यंत महत्वाची घोषणा मी या ठिकाणी करतोय की आपण म्हटलं की 7 दिवसाचा हा समारोह केला पाहिजे, नक्की सप्ताह हा केला पाहिजे. 7 दिवसाचा सप्ताह नक्की होणार आहे, पण त्याच्या 7 दिवसाच्या पुढच्या वर्षी करूच, पण दरवर्षी या ठिकाणी मला तुम्ही आमदार केले म्हणून हा 7 दिवसाचा सप्ताह संपल्यानंतर एक दिवसाचा आपल्या समाज बांधवांसाठीचा कार्यक्रम रामकृष्ण मोरे सभागृहात माझ्या वतीनं, पार्टीच्या वतीनं केला जाईल. आणि यावर्षी तो कार्यक्रम 8 तारखेला आपण रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये मोफत करतोय. आणि तो त्या कार्यक्रमाचा रूपरेषाच अशी असेल की तो कार्यक्रम कुणासाठी असेल, तुमच्यासाठी असेल. आणि जे संयोजक मंडळी एक महिनाभर हे राबतायत आणि दमलेत, त्यांनी तो कार्यक्रम तिथं येऊन शांततेत आणि पाहुणे म्हणून बघावं म्हणून तो कार्यक्रम आपण त्या दरवर्षी करणार आहोत. या वर्षी आपण तो कार्यक्रम 8 तारखेला नक्की ठेवलाय. सगळ्यांनी आपण यावं. आणि मी पुन्हा एकदा जाता जाता एवढंच सांगणार आहे की मी तुमच्यातला आहे, मी तुमच्या समाजाचा आहे, मी SC समाजाचा आहे आणि तुमच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मी गेलेलो आहे. आज तालिका सभापती म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर मला अनेक Maharashtra भरातनं फोन आले. फोन आल्यानंतर आपल्या समाजाला तालिकाच माहीत नव्हती. मला अनेकांनी विचारलं तालिका म्हणजे काय. मी सांगितलं तालिका म्हणजे सभापती म्हणून तिथं बसावं लागतं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री समोर बसतात, त्यांना आपल्याला आदेशित करावं लागतं. आणि ते तालिका सभापती होण्याचा मान मला जो आपल्या समाजानं दिला, लहूजींनी दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, अण्णाभाऊ साठेंनी दिला, त्यामुळं या कुणालाही मी विसरणार नाही. ज्या ज्या वेळेस समाजावर अन्याय होईल त्या त्या ठिकाणी अमित गोरखे त्या ठिकाणी उभा असेल. अत्यंत महत्वाचा प्रश्न या ठिकाणी मी मांडला तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न मिळावा. मला माननीय मुख्यमंत्री आणि सगळ्यांनी कमिटमेंट केली आहे की आपण लवकरच तो प्रश्न मार्गी लावणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा प्रश्न, गेल्या वर्षभरात मला बाळासाहेब Maharashtra तनं 32 ठिकाणामधनं फोन आले की मागासवर्गीय माणसाचं प्रेत ज्यावेळेस जाळण्याची वेळ आली त्यावेळेस स्मशानभूमी त्यावेळेस दिली गेली नाही. आणि मग अशा प्रसंगी आपण अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर म्हणून हा प्रश्न मी त्या ठिकाणी मांडला. आणि स्मशानभूमी ज्यावेळेस आपल्या समाजातील मागासवर्गीय लोकांना दिली जात नाही, तिथं आपलं प्रेत जाळू दिलं जात नाही, त्यावेळेस काय भावना होतात या प्रत्यक्ष मी पाहिल्यात. म्हणून तोही प्रश्न यावेळेस मी मांडला आणि त्याच्यावर कायदा त्या ठिकाणी येतोय. अनेक आपल्या गोरगरीब लोकांना बळजबरीने धर्मांतरण करण्यात येतं. मी हिंदू आहे, मला अभिमान आहे, पण अशा प्रकारचं बळजबरीचं धर्मांतर करून चालणार नाही. त्यांची इच्छा असेल तरच करा आणि बळजबरीनं धर्मांतरण केलं तर त्याचं मूळ सर्टिफिकेट रद्द केलं जाईल, अशा प्रकारचा त्या ठिकाणी मी ठराव मांडला. मला त्यात अत्यंत आनंदाची गोष्ट सांगायची, जालना असेल, संभाजीनगर असेल, या ठिकाणून मला फोन आले आणि आपल्या समाजातील मागासवर्गीय समाजातील 150-200 ज्या इतर समाजात गेलेली जी मंडळी आहेत ती मंडळी परत हिंदू मातंग म्हणून आपल्या समाजात आली आणि आपल्या समाजाचा टक्का वाढला. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मगाशी सांगितलेला विषय की डॉक्टर Annabhau साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे, यासाठी सातत्याने पाठपुरावा करून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची या वर्षभरात त्या ठिकाणी मी भेट घेणार आहे आणि त्या भेटीमध्ये या समितीतले दोन लोक मी नक्की त्या ठिकाणी नेईल असं मी आश्वस्त करतो. ती दोन लोक नेत असताना मला माहिती आहे चिठ्ठी पाडावी लागेल, नाहीतर आमच्याकडं सगळे ताकदवार लोक आहेत आणि ती नक्की मी नेण्याचा प्रयत्न करेल. दुसरं मी तुम्हाला असं आश्वासन देतो की रोडला, गायकवाड साहेब, रोडला आमच्या समाजासाठी आपण 2 गुंठे 3 गुंठे जागा तुम्ही सर्च करा, आमचे अध्यक्ष थोडंसं फॉलोअप करतील, गार्डनमध्ये कुठेही असू द्या पण रोडला असावी. ती जर जागा महानगरपालिकेने दिली तर माझ्या वैयक्तिक निधीतनं या समाजाच्या कार्यक्रमासाठी जे ऑफिस पाहिजे ते नक्की ऑफिस त्या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी करेल आणि ते समाजाला त्या ठिकाणी बसायला उठायला आणि या कार्यक्रमांना होईल. पण ते रोडलाच असावं. महानगरपालिकेने ती जागा दिली तर महानगरपालिकेकडनं मी पैसे मागणार नाहीत, माझ्या निधीतनं ते ऑफिस मी नक्की देईल. पुन्हा एकदा जास्त वेळ न घेता सगळ्यांना मी या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि जाता जाता आणि यमुनानगरचा विषय असेल किंवा या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या स्टॅच्यूचा जो उंची वाढवण्याचा विषय असेल, हे सगळे विषय होतील. मी प्रत्येकाला सांगतो की आज मी तुमच्या घरातला आमदार आहे, तुम्ही कुठल्याही अधिकारीकडे जा आणि त्यांना सांगा की अमित गोरखेंनी पाठवलंय, 100% तिथनं मला फोन लावून द्या, ते काम तुमचं झालंच पाहिजे. पण काम सामाजिक असावं, एखाद्या अधिकाऱ्याकडे जाऊन आपण वेगळ्या स्वरूपाचं काम सांगू नये, ते काम सामाजिक असेल तर ते 100% या ठिकाणी केलं जाईल. या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतो, आज आमचे मित्र या ठिकाणी बसलेले आहेत की ज्यांनी सुलतान नावाचा चित्रपट जो आहे तो भारताच्या बाहेर नेला. मी मगाशीच विनंती केली की या ठिकाणी जो सुलतान भारताबाहेर नेला त्या ठिकाणी त्या सुलतानचं या ठिकाणी 5 मिनिटं प्रदर्शन झालं पाहिजे. कारण सुलतान जे लेखन आहे ते अण्णाभाऊंनी केलं होतं. मी काल आयुक्तांशी बोललोय, त्यामुळे या 7 दिवसामध्ये त्यांना या ठिकाणी 10 मिनिटं 15 मिनिटं वेळ द्यावा, जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि जाता जाता हा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, जी घोषणा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आत्ताच दुपारी पुण्यामध्ये केलेली आहे. पुन्हा एकदा धन्यवाद. जय लहुजी.
आज आमच्या अमित गोरखेजींनी पण एक फार चांगला उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्यांच्या जीवनातल्या ज्या गोष्टी माहिती नाही आहेत कोणाला त्या गोष्टी समोर आणल्या.
असं म्हणतात.